बघा बरं कुठलं गेल्यात.
जरा.
तुम्हाला काय सांगून गेलते काय?
नाही.
हॅलो.
हॅलो.
कुठे हो तुम्ही?
का रे?
सांगून जाता येते का तुम्हाला कुठं जाता नुसतं सकाळ सकाळ बोंबलत?
आवर येतो की मी मग घरी, गावात आलेलो आहे मी.
गावात? आणि गाडी तर इथंच आहे.
काय दुसऱ्याच्या गाड्या भेटत नाही का मला?
तरी म्हणलं कोणाच्या गाडीला हात करायचं आणि निघायचं. काय काम आहे तुमचं गावात एवढं?
काय यार कटिंग दाढी करावं का नाही रे, गावाकडे यावं का नाही?
कटिंग करायला एवढं काय नडलं होतं हो तुमचं? सांगून नाही जात काय नाही तर काय धंदे सोडले तर न- क- निघायचं लगेच बोंबलत.
हिंडायचं का?
हा चिडायला काय झालं?
येडी काय रे तू? येतोय ना मी, तू इथे येऊन बघितले काय करतोय मी काय नाही. कुठं म्हणजे डीपी पशी.
डिपेकड. अहो काय बोलताय तुम्ही? नक्की सांगा बरं तुम्ही नेमकं कुठे येतं.
ये बरं कांद्यापाशी तिथं बघ बरं काय झालंय. हा ये.
बरं बरं आले मी, ठेवा.
ए डोक्या मोकार खटखटी. आधी जे काय कमी साडेसाती तवा ती बोलून जी करायची जिरवायची मोकार.
सोनू एक काम करा, मी जाते तिकडं वावरात मामाकडं, घर उघडच आहे, तुम्ही तिथे जाऊन बसा, कुठे जाऊ नका काय. हा. या माणसाचं खरं नसतंय काही, सांगत नाही काय खरं. ओ तिकडे काय करता?
ये इकडे, मलाच बोलीन तिकडे. मला येता येत नव्हतं घरी.
उशीर झाला एक तर मला जायचं, तुम्हाला माहित आहे का? मी नाही येणार तिकडे, तुम्ही या इकडं.
इकडे इकडे ये ये ये, बघू नको तोंडाकडे ये.
तुम्हाला तर ना लय घाण सवय लागलेली, जेव्हा ताण लागत ना तेव्हाच ईर खाण्याची. अशी काय बोलते म्हणजे? इकडे या तुम्ही आधी. मग थांबा मीच येते तिकडं. घाण सवय या माणसाला. थोडं इकडे येताना जरासं कांद्याच्या वावरात थांबल्यात नुसतं. इकडे यावं जरासं उलशिक, तेच थांबायला पाहिजे नुसतं.
काय
वर वरून सारखं
कुठं जायची, कुठे एवढं वा वरडते माझ्या नावाने?
वरडते कुठं? तुम्हाला सकाळ सकाळ कुठं जावं लागतं? सांगत सुद्धा नाही माणूस, चाललोय बी इकडं तिकडं.
सगळं तुलाच सांगितलं पाहिजे.
मग कोणाला सांगणार? बाहेरच्या लोकांना सांगणार काय तुम्ही?
काहीतरी मनाने करू दे बोलसक बोलसक मला.
आतापासून सगळा मनाचाच कारभार चाललाय.
अरे तू लक्ष दे बोलशेक तुलशी. कांदा बघितलं की एकीदा आलंय एकीदा आलंय असं की सगळं ते सडून गेलाय.
हम्म, मग मी केलंय का?
काय तुम्ही पटत आहे बोलत आहे, अरे किती खोटं बोलत आहे, किती खोटं बोलत आहे. कधीतरी बायको संग खरं बोलावा. म्हणलं तिकडे दाढी कटिंग करायला गेलोय आणि इकडे आल्यात.
मी सांगतोय काय त्या दाढी कटणीचं मला नडलेलं नाही. मी काय म्हणतोय, तुझा कांदा हिथं इथं उगालाय तिथंच एक तर लावायचा दुसरा नाही तर हानीन काकऱ्या पाय मरू दे मग.
हा मग करा, मला काय करायचंय.
म्हणा लावू आपण म्हणून परत डबल लावू थोडा.
हम्म गेलाय तर मग लक्ष द्यावं, तुमचं असतं का लक्ष?
रॉब भेटा ना एक तर माझ्या इथं बघितले का वसाऱ्याने फिसरा काढून ठेवलेल्या.
हा मग तुम्ही आणायचं करायचं, ते रोप सुद्धा काढाय नको तुम्हाला की लावाय नको.
नाही मग तू सारखं तू तुझ्यापाशीच बसून पाहिजे माणूस. मग मनाला करायला गेलं तर तुझं तसलं असतं मग परत
हा मी तुम्हाला म्हणते माझ्या जवळच बसा, तिथं काय घरातली कामं नाहीत का मला? तुम्ही सकाळ सकाळी नुसतं माझ्या संग हुजत घालता, रोजच आहे बरं का तुमचं.
काम सोडून दुसरं सुचत असेल ना तिकडे लोकांची सावडी देत बस, मला काय नाही सांगू तसलं.
हम्म तेच करते, लोकांच्या इथं जाते कामाला स्वतःच सोडून.
काय
अहो काय पटत आहे तुम्हाला, काय बोलत आहे तुम्ही? कधीतरी तुम्ही प्रेमाने बोललात का माझ्या संग? अगं हा बाई घरचं एवढं करून माझ्या संग इथं वावरात इथे काम करायला.
तुला असं ज- मनाला असं वाटत नाही का परत म्हणते मलाच बोल- अरे मी बोलून तर दिलं पाहिजे मला.
सगळं तुमच्याच मनाचा कारभार चाललाय आणि काय बाजू चाललंय
काय केलं माया मनाने मी काय केलं काय केलं सांग की आता. मी म्हणतोय माई मी काय सांगायचं चाललंय आणि तुझं काय चाललंय.
तुम्ही ना. अहो तुम्ही एवढं का तनतन करताय, नेमकं झालंय काय मला नीट सांगतान का?
हाय का या आलंय का रोप नीट का कांदा बघितलाय काय झालंय?
काय झालंय कांद्यात?
लावलाय खरा नुसता आतून सडलंय ती, लावायचा नाही काय नाही मग बघायचं नाही. हाय का वावरात चक्कर आहे का तुझी एखादी?
अहो पण तुम्ही एवढं का तनतन करताय, बघू ना आपण काहीतरी करू ना.
उपटून टाकीन मी सगळा. काय ताण ताण करे तुला का- मनाने कळत नाही काय म्हणतोय मी.
आता मी बघायला येते होय हो.
जा दुसरी कामाला जा न तू- तू घरी असं लाव काडी.
अहो, तुम्ही जरा शांत व्हा ना का, शांत व्हा ना जरा.
शांतच आहे मी.
अहो मग करू आपण का आता काय कोण करणार आहे?
मग ही कोण म्हणायचं करू आपण, तिथून बोललं तर आली माझ्याकडे तोंडवर करून मग म्हणायचं. मग मला कुठं गेलं तर लगेच म्हणायचं कुठं आहे तुम्ही या घरी.
अहो आता मला माहिती का तुम्ही इकडे आलात म्हणून.
मग रोप बघायचं कांदा लावायचं काहीतरी आहे का नाही हो दुसरं बघायचं. नुसते वसाऱ्या काढून ठेवल्या तर त्याला काय आहे का रोप आलंय कुठवर आलंय वाढलंय काय?
एवढं तनतन नका करू, आपण करू जरा दमाने. तुम्ही नुसतं तनतन करून का?
मला काहीच करायचं नाही, दुसरं काहीतरी करू. राहून दे कांद्याचं काय कुठं कांद्याचे बोंब पडले तेव्हा
आ तुम्ही असं कसं बोलता हो?
मला कळत आहे तुला कळत नाही, लक्षात घे.
अहो तुम्ही सांगितलं तर कळत ना, मी सगळं ओढून न्यायचं.
आणि सांगायला तू ऐकते कुठं,
हा मग कोणाचं ऐकते?
आपल्याच मनाच खरं करते.
ह्या बघा तुम्ही ना तनतन नका करीत जाऊ, जरा प्रेमाने सांगत जा मला काय झालंय कसं झालंय, आपल्याला असं करायचंय तसं करायचंय.
अरे प्रेम प्रे प्रेमान सांगाय तिकडूनच बोंबलं द्यायचं, विचारायचं आधी. माणूस येडं म्हणून नाही इकडे उभं राहिलं हाय का?
आता तुम्ही काय म्हणले हो, गावात गेले मग मी काय समजायचं? सकाळ सकाळ मला तळतळ नाही होणार का?
बरं जरी गावात गेलो तर काय तरी बघन ना रोप बघन काय बघन त्याला हाय का काही
काय सांगितलं तुम्ही? कटिंग करायला गेली मग ते मला काय वाटणार, ते नडीत आहे का हे नडीत आहे?
हे तुला नाही ना कळत.
झालं आलं माझ्यावर परत. तुम्ही ना स्वतः काही घेऊच नका, सगळं माझ्यावरच ढकला.
तुला तुलाच असं वाटतंय.
झालं आलं. आता बोलतच बसायचे का ते का सांगायचंय मला काय करायचंय कसं करायचंय
लावू ना त्यात आता, नाही तर देव हे करून गावरान लावू याच्यात आता दोन तीन महिने दुसरं निघन असं बघू.
काय? मग आता ते बघावं,
देऊ वांगे पिंगे लावून जा तरकारी तरी होईल.
तिथं करावंच लागेल, काहीतरी करावं लागेल ना. आता एवढं गेलंय तोट्यात म्हणल्यावरती सगळं पाणी नाही का काय नाही का काय नाही.
चल रॉब बघतो मी आधी कोणाच तरी भेटलं तर, नाही भेटलं तर मग दुसरं काहीतरी करू.
आता रोप कुठं भेटायचं?
हा मग बघू दे तर खरं, इथंच मला विचार आता मला काय माहिती कुठं भेटेन, कोणाला तरी विचारलं तर.
झालं झालं बाई, झालं झालं. उलच विचारायला उशीर का लगेच चाल तान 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 तान.
हा आता मग विसरू का नको मी कोणा तुला असं का वाटतं?
अहो मग आता तुम्हाला मी विचारते प्रेमाने तर लगेच झालं.
बघतो ना मग, मला इथून जाऊ दे तर खरं का इथंच बघू सगळं.
तर मी कुठं म्हणते इथं
बस इथं तू बस इथं, मी बघून येतो, नाही तर मला तरी बसून तू जा तरी घरी जा.
काय करू तिकडे जाऊन?
जल दोघं जाऊ घरी.
तुमचं तर ना कधीच नाही बाई प्रेमात बोलणंच नाही, हे नाही करून ते नाही करून.
आईला तुला आता तीन ऑप्शन दिले मी घरी, एक तर तू चल नाही तर मग मला तरी इथं जाऊन दे.
हं, चल हो पुढं निघा. काय बोंब पाडणार काय माहिती जाऊ.
मला पुढं घालूस तर तू हो की पुढं, मी मागून येतो की.
हा म्हणजे तुम्हाला इथंच बसायचंय सांगा ना मला, लावा का आम्हाला आणि तुम्ही बसा इथं.
गोट्या खेळतो मी इथं, तेव्हा तू राहील सांगायला.
मला माहिती का आता आता रोप बघायचंय म्हणले आणि परत आता असं करताय.
चल ना मग पुढं, मग तू उचीन पुढं तर चालेल ना.
चला की तुम्ही मलाच घाला पुढं.
लय झाले पाय आपटे.
अरे नितीन भाऊ, अरे काय चाललंय? काय लय काल येतोय सकाळ सकाळ ऐकू.
बरं झालं तुलाच आला, बाकीच्या सगळ्या दोन्हीला नाही आला.
आता विचारते ते असं काय बोलता हो तुम्ही?
अ- अरे एक तास झालंय का चाललंय.
काय तासभर चाललंय
इथं लोकाच्या वावरात कांदा नाही तर हाय तुमचा थोडाफार जपा त्याला.
बघितलं की दार आहे
हम्म.
मग तुम्ही तेच करा मी म्हणते.
काय बळच आधीच चढलाय ते वापसाच नाही त्याला.
का वय? अरे तू नुसता वहिनीवर पावर हाणतोय नुसता तू. इथं काय झालंय कांद्याला? तू पाणी दे इथं.
तुला फोडणी टाक आमच्यात, आधीच काय कमी ही का लगेच तिला जोम येतोय लगेच.
अरे बिचारीला काम आहे घरचं, एवढा कांदा लावलाय, सावडी वावडी लोकांच्या सावडी द्यायला जायच्या तिला.
त्यांना ते कळायला पाहिजे ना. तुम्ही सांगा भाऊजी, तुमची बायको कधी आली का इकडे वावरात?
अरे तिने वावरात पाहायला टाकलाय आज थोडी.
वे- हाय था- तुम्ही थांबा, तुम्ही थांबाच आता.
सकाळी निघून गेली सकाळी,
तुम्ही सांगा आले का कधी वावरात?
नाही येते कधी मध्ये बरं का, पण एवढा त्रास नाही देत भाऊ मी लई.
बघितलं का?
नवी नवरी ना त्यामुळं आहे का त्या बायको
हा हा, हा. मला जशी नवीन करून आली तशी वावरातच झोपली बैलावानी. मी आहे ना म्हणून टिकते तुमच्या इथं, नाही तर दुसरी असते ना गेली असते
दुसऱ्याचा वावर
अहो वहिनी तुम्ही पण जरा सांभाळून घेता जरा.
कवाच पळून.
आलं का बघितलं काय आलंय? तू तू आधी तू जक मारायची तिकडे बरा होता, तिकडे दारा धरीत होता.
काय नुसता वस्ती तुम्हाला वस्ती कुणाचा काल येतोय काय? वस्ती कुणाचा तुमच्याच घरात रोज तुम्हाला काय उद्योग आहे का नाही दुसरा?
हे काय ह्या माणसाला काही काम नाही नुसतं मला ओरडायला लावितोय. अहो घरचं करून आले मी बघते त्यांना कुठे आहेत आणि मला म्हणतात हे आता झालंय असं.
अरे जरा तू बी जरा ध्यान देऊन शेती करीत जा. काय एक तर कांद्याला शंभर रुपये बाजार झालाय आणि तू हा कांदा आहे का आता कुठे बघ दिसतोय का तुला कोणाचा?
ह्यात ह्यात आता त्यात वापसा नाही, ते चढून गेलंय, मग माझा काय दोष आहे?
हा, त्यात वहिनीचा काय दोष आहे?
हा ते नाही, ते माझ्यावर ढकलून मोकळं होईल.
मग मी काय म्हणलं होतं तिने ऐकायला, तिला म्हणलं मी परत लावू थोडा जिथं जिथं
हम्म. तुम्हाला वहिनी तो कांदा फार सडीवला फार आणि काय केला.
रापडाय पाय तुझे लाव फोडणी तुला ते जा तिकडे दार पळ.
अ काय बोलत आहे तुम्ही असं बोलत असते होय?
काय तुला माहित नाही पोरांची जात कसली.
हा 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 तुमच्यावरती आले म्हणून सांगा ना.
कसं लावलंय मला बोलायला लावताय.
तुला तुला काय येडे फिडे झाली का काय रे तू?
काय केलं हो मी?
माझ्या काय आलं हे इथं काय मग ब- सांगायचं कोणाला काय दौंडी पेटवायची?
काय?
अरे फवारणी फिवारणी की भाऊ याला एखादी. आता तणनाशक मारलंय गावातच नाही कुठं.
आणि हीच बघाय आलतो मी तर तिकडून वरडत आलेली आणि तू लागला लगेच फोडणी टाकाय आलाय माझ्याकडे.
जरा तुम्ही जरा धीर धरी जा ना.
अहो वरडत काय? मला सांगत आहे गावात गेले गावात गेले म्हणल्यावरती मला काय वाटणार आहे?
काम असते सकाळ सकाळ.
मग काय आता माणूस येड म्हणून बसतं का?
आता ते किती गर्दी गावात दुकानात, एक तर काय आहे का?
तू तू सांग आता रॉप कुठं भेटतंय का सांग बरं.
तास तास ए रोप भेटत हाय याला जपायचं.
मग मी ही म्हणलं इथं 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 उगालय त्याला थोडं थोडं लावू आपण.
अरे
असं सांगितलं होतं का तुम्ही मला?
मग कसं सांगितलं तुला?
जरा प्रेमात सांगायची पद्धत आहे का तुम्हाला?
तुला मग ही गरिबी सांगता आला असतं मला, मी कशाला आलो इथं, तुला इथं का बोलिलं की डोळ्यानं बघावं म्हणून.
अहो मी फोन केलाय म्हणून तुम्ही सांगितलं इथे, नाही तर मला कळलं असतं का?
मी बघून आलो मग मीच तुला सांगितलं असतं ना, तुला डोळ्यानं दाखल
झालं नुसतं माझ्यावर ढकला तुम्ही.
अरे एका विचाराने करीत जा कोणची बी गोष्ट. काय असं काय भांडणात काय भेटतं रे तुम्हाला?
तुला. मी हा म्हणतोय ना मग आता, पण हिला लगेच वाटतं बघ तू लगेच माझ्या माझ्या येतोय.
अरे तुझं खरं आहे. अरे तू मोठ्या मोठ्याने खणतोय का लोकाची जाती कामाला आणि हे करण ती करण. तुला काय काम आहे मग?
तसंच आहे अहो, तसंच आहे तसंच आहे.
ती वसा भरली असेल तुझी, जा आम्हाला जाऊन.
तुम्ही त्यांना काय बोलत अहो?
आता ती प- आता उशीर होत नाही तुला आता?
अरे आपलं
आता गप्पाला काय टाइम भेटला का तुला एवढा? उशीर होत नाही का तुला?
तुम्ही ना चिडू नका बरं का.
आणि चल मग.
तुमचं करता.
आपलं खरं ते खरं असतं बाबा. तुला राग आला असता काय बाबा, आपला भाऊच आहे, तू काय लोकांचा माणूस आहे का?
जाऊ दे जाऊ द्या भाऊजी, तुम्ही कुठे नादी लागत, चला तुम्ही.
हा माझ्या काय लागतो तिकडे त्या
अरे वहिनी सारखी वहिनी तुला भेटन का कधी अशी परत कामाला? जा म्हणतोय घरी जा.
बघा की बघा की
हम्म?
जा चल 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 चल. जा तू दाऱ्यावर जा.
दुस स्वतःचा राग आहे ना त्यांच्यावर नका काढी जाऊ बरं का तुम्ही. चला आता व्हा पुढं. आपलं काय लोकांपुढे काढता बरं तुम्हाला?